वळूयात राजकीय घडामोडींवरती. Samarjeet Ghatge तुतारी हातात घेणार असल्याची चर्चा आहे. Samarjeet Ghatge हसन मुश्रीफांचे कट्टर विरोधक आहेत. समरजित घाटगेंनी पवारांची भेट घेतल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. त्यामुळे आता Samarjeet Ghatge हे आता राशपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. घाटगे तीन सप्टेंबरला राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमर, Samarjeet Ghatge हे आता राशपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगते, काय अधिकची माहिती?
नीलम, तू सांगितल्याप्रमाणे गेल्या काही दिवसापासून विधानसभेचे वारं जोरदार वाहू लागले आहे. गेल्या काय आठवड्यामध्येच कागल तालुक्यामध्ये अजित पवार यांचा मेळावा झाला आणि अजित पवार यांनी हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. यामुळे भाजपमध्ये असलेले Samarjeet Ghatge हे अस्वस्थ झाले आणि त्यांनी आता त्यांना लढलं पाहिजे, यासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांनी आता शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता त्या अनुषंगाने Samarjeet Ghatge यांच्याशी आपण संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की तेवीस तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन या सर्व गोष्टीचा खुलासा करणार आहे, परंतु कार्यकर्त्यांची बाजू मांडून घेणार आहे, ऐकून घेणार आहे आणि त्यानंतरच त्यानंतरच ह्या गोष्टीवर त्या गोष्टीवर बोलण्यात त्यांनी सांगितलेलं आहे. नीलम, गेल्या काही मागच्या वर्षी विधानसभेला Samarjeet Ghatge उलट मुश्रीफ यांची अटीतटी निवडणूक झाली होती आणि त्यामध्ये Samarjeet Ghatge हे थोडक्या मतात पराभव झाले होते. परंतु आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत Samarjeet Ghatge कोणत्याही परिस्थितीत आमदार होणार हा निश्चय बांधलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचाही हा निश्चय आहे. परंतु उमेदवारी कुठल्या पक्षाची असेल हे सांगता येत नसल्यामुळे आता तर्क वितर्काला चर्चेला सुरुवात झालेली आहे. कारण Samarjeet Ghatge यांचे वडील विक्रमसिंह राजे हे शरद पवारांचे जवळचे मानले जात होते. त्याचबरोबर कागल तालुक्यामध्ये शरद पवारांना मानणारा गटही आहे. या अनुषंगाने काय निर्णय घेतला जातो हे पाहणं गरजेचं आहे. तेवीस तारखेला Samarjeet Ghatge यांचा मेळावा होणार आहे आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन Samarjeet Ghatge आपले बाजू मांडणार आहेत. नीलम.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.